नमस्कार सखीनो, आपली दुनिया या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण सीताफळापासून आईस्क्रीम कशी करायची ते पाहणार आहोत. आज आमच्या झाडाचे खूप सारे सीताफळ निघालेले होते, त्यामुळे म्हणलं चला आता याचं वेगळं काहीतरी ट्राय करून बघूया. आणि मग मी म्हणलं चला याची आईस्क्रीम बनवूया. पहिल्यांदाच ट्राय केली सखीनो आणि खूप छान प्रकारे आईस्क्रीम तयार झालेली आहे. तर आता ही आईस्क्रीम कशी केली आहे ते आपण पाहूया. चला तर मग रेसिपी बघू. पॅन गरम करून त्यामध्ये 1 लिटर दूध आटवायला ठेवले. दूध अर्धे होईपर्यंत पूर्ण आटवून घेतले आणि त्यामध्ये चवीनुसार साखर टाकून घेतली. साखर विरघळली की गॅस बंद करून थंड होण्यासाठी ठेवले. पिकलेले सीताफळ घेऊन त्याची साल काढून घेऊया. सर्व गर चमच्याने काढून घेतला. मॅशरने सगळ्या बिया वेगळ्या काढून घेऊ. सर्व बी काढल्यानंतर सीताफळाचा गर मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. त्यातच आटवलेले दूध तेही टाकून घेऊ. त्यातच पाऊण वाटी क्रीम, दुधावरची क्रीम काढलेली ती टाकून घेऊ. आपण यामध्ये कुठलाच फ्लेवर ॲड केलेला नाही, कारण आपल्याला फक्त सीताफळाचाच फ्लेवर पाहिजे. त्यामुळे आपण यामध्ये कुठलाही व्हॅनिला किंवा विलायची वगैरे काहीच टाकलेले नाही. आता हे मिक्सरमधून फिरवून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात फिरवल्यानंतर ही अशा प्रकारे तयार झालेली पेस्ट आहे. आपण ती एका पॉटमध्ये काढून घेऊया. याला टोपण लावून रात्रभर आपण फ्रीझरमध्ये ठेवून देऊ. रात्रभर ठेवलेले मिश्रण अशा प्रकारे घट्ट झालेले आहे. आता ते आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून परत एकदा फेटून घेऊया. मिक्सरमध्ये फेटून घेतल्यानंतर हे मिश्रण अशा प्रकारे झाले आहे. आता ते डब्यात काढून घेऊया. याच डब्यामध्ये आपण हे मिश्रण काढून घेऊ. हे मिश्रण क्रीमी अशा प्रकारे झालेले आहे. त्यामध्ये आपण थोडासा सीताफळाचा गर टाकून घेऊ. ते फक्त मिक्स करूया. त्यामध्ये सीताफळाचा गर मिक्स केल्यानंतर त्यावर काजूचे तुकडे, बदामाचे काप बारीक केलेले, पिस्ता सर्व टाकून वरती गार्निश करून घेऊया. परत 7 ते 8 तासासाठी त्याचं ढक्कन लावून आपण फ्रीझरमध्ये ठेवून देऊ. 8 तास आपल्या आईस्क्रीमला झालेले आहेत. आपण बघूया आता सेट झाली का. तर आपली आईस्क्रीम खूप छान प्रकारे सेट झालेली आहे. तर आपण बघूया, प्लेटमध्ये काढूया. छान कापही पडत आहे.
आपली आईस्क्रीम खूप छान प्रकारे सेट झालेली आहे. आपली आईस्क्रीम खूप छान प्रकारे तयार झालेली आहे. घरच्या घरी सीताफळापासून तयार केलेली आईस्क्रीम तुम्हाला कशी वाटली? नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सखींनो.